मग आता अंधारामध्ये बघा कुणाचं नाक कापलं, कुणाचा कान कापलं, कुणाचा गळा कापला आणि सगळ्या राक्षसाला महाकंदन या ठिकाणी आलेले. आता राक्षस कुळामध्ये कुणी जिवंत राहत नाही असा विचार करू लागलेली आहेत.
बंगले राजात निज सूत्र सभे माझी निघाले चोरा, नागवले थोर थोरा निशाचर पळ पाहती.
वा वा. आव निशाचर पळो पाहते, पळू लागले त्या ठिकाणी राक्षस. या सभेच्या ठिकाणी चोर घुसलेले आहेत आणि सगळे नागवलेले, कुणाच्या अंगावर वस्त्र ठेवलं नाही का अलंकार ठेवला नाही, म्हणून पळून जाण्याचा विचार. पण बाहेर निघावा तर नाक गायबच आहे. हा
जो कोणी निघे बाहेरी सभे माझारी त्याशी पुच्छ सुबुद मारी.
वा वा.
अवघे दडाली अंधारी पापरी राक्षसा.
आव बाहेर निघल्याबरोबर शेपटाने उचलायचा आणि धाड दिशेने मध्ये आणून फेकायचा. कुठं? त्या गर्दीमध्ये लोकांच्या. आणि अंधार पुन्हा कुणाला कळत बी नव्हतं कुणाला उचलून फेकलंय ती. अशी अवस्था त्या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या ठिकाणी सगळ्याचं धाकधूक धाकधूक होऊ लागलंय. आता आपल्या कशी शिपूट येतो का काय, आपल्या अंगावर काही येतो का काय, अशी अवस्था झालेली. आणि काय होतंय?
सीता शोभली अति उद्भटा, माशी आले अति संकट.
वा वा.
बाहेर जाता न फुटे वाट विघ्न दुर्घट ओढवले.
सीतेचा असणारा क्रोध झाला आणि त्याच्यामुळे हे संकट आपल्यावर आलं. आता बाहेर जाण्यासाठी मार्ग आपल्याला नाही असा विचार त्या ठिकाणी लोकांनी केलेला आहे.
पुढे रावणाचा मुकुटाती बळ ओढी मरकटा, ते धाकी दशकंठा मने शेवट मज आला.
वा वा. आव एवढ्या संधीचा फायदा कुणी घेतला? हनुमंतानं. शेपटाला आदेश दिल्याबरोबर शेपूट अंधार गेलं, त्याच्या मुकुटाला झटका दिला. झटका दिल्याबरोबर रावण म्हणला आपलं बी आता संपलं, आपलं बी या ठिकाणी संपलं का काय, असा धाक राजा रामाला बसलेला आहे. मग आता रावण एवढा बेतोय तर सगळे कोण झोपणार आहे बरोबर? हा
सत्य बोलती घरटिकार, विघ्नाले मज साचार.
वा वा.
गुप्ताती दुर्धरा हनती निष्ठुर प्राणाता.
विचार करू लागलेला राजा रावण. वा वा. घरटीकार जे बोलले ते सत्य बोलले. खरंच विघ्न माझ्या राजावर आलेले आहे आणि आता या राजाच्या ठिकाणी मी जिवंत राहतो का नाही याची खात्री नाही. राजा रावणाला पटलं घरटीकार, ज्या घरटीकाराला सांगितलं त्याला आणणार आणि त्याचं नाक कापा, हात त्या ठिकाणी बांधा आणि जीभ कापा त्याची, हे खोटं बोलतोय काहीतरी. रावण म्हणला ते खरं बोलत होता बरं का, त्याला मी चुकून बोललो, खरंच माझ्या असणाऱ्या राजावर विघ्न आलेले.
हनुमान सांगे कानी बीजाक्षर, त्वा चोरली सीता सुंदर.
वा वा वा.
पुढे छेदावया शिरालो साचार मी रामदूत.
आज त्या ठिकाणी राजा रावणाच्या कानात जाऊन सांगू लागला. कोण सांगू लागला? हनुमंत. त्या अंधाराचा फायदा घेऊन. अशी घटना कधी घडली होती माहिती तुम्हाला? कुठे घडलेली होती आठवत आहे का? गोरक्षनाथ गेले होते मच्छिंद्रनाथाला आणायला तिकडं, आणि त्या ठिकाणी असणारा त्या पकवाजामधून आवाज चलो गोरख मच्छिंद्र दचकायचं. तस राजा रावण इथं दचकायला लागलं. तू हा रामाची सीता सोडलीस ना, मी आलोय बाबा, तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणल्याबरोबर असं मागं पुढं बघायचं रावण, आणि कोण बोलतंय हे बी कळत नव्हतं. हा
रावणाची दाही शिरे हनुमान छेदिताची नकाग्रे निवारले रामचंद्रे मन निवारले राखिला.
वा आणि पुन्हा कानामध्ये सांगितलं, मी रामाचा दूत हनुमंत आलेलो आहे, एका क्षणामध्ये तुझे दहा शिरं छेदली असती, पण प्रभू रामचंद्राने शपथ वाहिली तुला मारेल म्हणून. पण केलेला आहे त्या रामाचा पण खरा करण्यासाठी तुला सोडले. चार दिवस सुखाने खा आता. दिवाळी कर, दसरा कर, शिमगा कर, शिमग्या दिवशी राम.